मी बघितलंय लहानपणापासून की जे खूप ह्यूज आणि पैलवानकी करणारे वगैरे असे असतात ना, हे खूप साधे आणि शांत असतात.
हं. हंबल, हंबल.
नाही, हंबल नाही, शांतच असतात.
शांत असतात.
कारण त्यांना माहिती असतं की ते जर चिडले तर काय होऊ शकतं.
हं. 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 <chuckles>
ही मला वाटतं ही मर्दानगी आहे. मी याला चाकू मारीन, ही डेअरिंग लागते.
हं.
याचा तुमचा बायसेप किती मोठा आहे याच्याशी काही देणं घेणं नाही.
वेगळं
he knows की जर मी याला मारलं तर याचं काय होईल, त्याला माहिती नसतं. त्यामुळे तू बघते सगळे शांत असतात,
शांत असतात. बरोबर.
त्यांचं इथनं कधी हलत नाही. कारण की त्यांना हे नक्की माहिती असतं की मी याला एक जरी मारला तर हा उठणार नाही.
<chuckles> हं.
आणि त्यामुळे ऑब्व्हियसली प्रॉब्लेम त्याला नाही, मला आहे, कारण की गुन्हा माझ्याकडनं घडणार आहे, म्हणून गप्प असतो.
हं.
आणि म्हणून म्हणतो की ही मर्दानगी आहे की मला काही दाखवायची गरज नाही बॉस.